Nashik आपण ही दृश्य पाहतोय, Nashikची ही दृश्य आहेत. chandrashekhar bawankule आणि girish mahajan या ठिकाणी दाखल झालेले असून काळाराम मंदिरामध्ये सध्या त्यांच्याकडून आरतीही केली जाते. तर खरं तर सकाळीच या संदर्भातला इशारा हा देण्यात आलेला होता. या संदर्भातली माहिती प्राप्त झालेली होती की
वक्रतुंड त्रिनयना संकटी पाळावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव नाना देही देह एक विराजे. नाना तीर्थ क्षेत्री अगुणगती माझे अगाध महिमा पिंड ब्रह्मांडी गाजे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. निगमागम शोधित न गुण सीमा. जय देव जय देव बहुरूपी बहुगुणी बहुत काळाचा. युगान युगे आत्मा राम आमचा. दास मने महिमान बोलवावे वाचा. जय देव जय देव जय आत्मा रामा हो. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजेंद्रहारम. कर्पूरपुरेण मनोहरेण दीप्तवासानिवांकनेन नीराजनाय पूजात.
Nashikमधली सध्याची ही दृश्य आपण पाहतोय. काळाराम मंदिरामध्ये भाजपकडून सध्या आरतीही संपन्न झालेली आहे. या घटनेची थोडीशी पार्श्वभूमी आपण जाणून घेऊयात. खरं तर बावीस तारखेला राम मंदिराचं प्राणप्रतिष्ठा सोहळा हा पार पडणार आहे.
Nashik अधिकची माहिती आपल्याला प्रतिनिधी अभिजित सोनवणे देत आहेत. अभिजित, आताच्या घडीला ही आरती संपन्न झालेली आहे. कुठेतरी आपण पाहतोय भाजपनं आता Uddhav Thackeray गटावर ही कुरघोडी केल्याचं पाहायला मिळतंय. काय अधिकचे अपडेट्स?
नक्कीच आत्ताच काही वेळापूर्वी भाजप प्रदेशाध्यक्ष chandrashekhar bawankule, मंत्री girish mahajan, भारती पवार असे सगळे भाजपचे मंत्री काळाराम मंदिरात या ठिकाणी आलेले होते. त्यांनी काळारामाचं दर्शन घेऊन महाआरती केलेली आहे. आणि आपण जर बघितलं तर अगदी तीन ते चार दिवसापूर्वीच Uddhav Thackeray यांनी देखील जाहीर केलेलं होतं की बावीस जानेवारीला AYODHYA ला न जाता ते Nashikच्या प्रसिद्ध अशा काळाराम मंदिरात येऊन काळारामाची आरती करतील, दर्शन घेतील, पूजा करतील आणि त्यानंतर संध्याकाळी गोदावरीची महाआरती देखील त्यांच्या हस्ते होणार आहे. आणि ठाकरे गटाने याची अतिशय जोरदार अशी तयारी सुरू केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर अशा पद्धतीने बावनकुळे, महाजन असे सगळे.
आणि या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare आहेत. अंधारे जी, आपण पाहतोय एका अर्थानं भाजपनं आता Uddhav Thackeray गटावर कुरघोडी केल्याचं बोललं जात आहे, कारण बावीस तारखेला खरं तर Uddhav Thackeray हे काळाराम मंदिरामध्ये जाणार होते, मात्र त्यापूर्वीच आपण पाहतोय भाजपचे नेते आता काळाराम मंदिरामध्ये जाऊन आरती करतायत. तुमची पहिली प्रतिक्रिया?
नाही, मला याच्यात काही कुरघोड्या वगैरे अशा अर्थाने अजिबात घ्यायची इच्छा नाहीये, कारण मला वाटतं की श्रद्धा म्हणून सगळेजण जाऊ येऊ शकतात आणि श्रद्धेचा भाग म्हणून प्रत्येकाला जाण्या येण्याचा अधिकार आहे. हा, परंतु उद्धव साहेब तिकडे जाणार आहेत म्हणून घाबरगुंडी उडालेले लोक जर अगदी धावत पळत काहीतरी परसेप्शन क्रिएट करण्यासाठी जर धावपळ करत असतील तर ही चांगली गोष्ट आहे की त्यांना उद्धव साहेबांची प्रचंड भीती वाटते. मी मगाशी म्हटलं होतं तसं की महाराष्ट्रामध्ये एवढ्या सगळ्या पक्ष फोडाफोडी केल्यानंतर सुद्धा आणि सगळ्या ईडी सीबीआय सारख्या स्वायत्त यंत्रणा हाताशी घेऊन राजकीय सूडभावनेने कारवाया केल्यानंतर सुद्धा अजूनही त्यांना जी भीती वाटते ती फक्त आणि फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची. त्यामुळे साम, दाम, दंड, भेद आणि आता धार्मिक कर्म कर्मकांड अशा सगळ्या अंगाने ते त्यांच्या टॅक्टिस करू पाहत आहेत. पण हरकत नाही, आम्ही आमच्या त्या जो काही उपक्रम आहे त्यावर ठाम असणार आहोत.
नक्कीच सुषमाजी, धन्यवाद सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तर आपण पाहतोय बावीस जानेवारीला खरं तर Uddhav Thackeray हे Nashikमध्ये काळाराम मंदिरामध्ये महाआरती करण्यासाठी जाणार आहेत, मात्र त्यापूर्वीच खरं तर भाजपचे नेते महाजन आणि girish mahajan आणि chandrashekhar bawankule यांनी आरती केली आहे.
या ठिकाणी आम्ही आज आवर्जून या ठिकाणी मंदिराच्या दर्शनाला आलो आहे.
आज तुम्ही आरती केली, दर्शन घेतलं. बावीस जानेवारीला Uddhav Thackeray या ठिकाणी महाआरती करण्यासाठी येणार होते, त्याआधी आपण आरती करून एक प्रकारे ठाकरे गटावर कुरघोडी केली असा आरोप होतोय.
राजकारणाशी मंदिराच्या पूजेचा आणि आरतीचा संबंध जोडू नये. राजकारण हे राजकारण करणारा लखलाभ आहे. प्रभू रामचंद्राचं दर्शन घेणे हे आम्ही रामसेवक रामभक्त म्हणून या ठिकाणी आलो आहेत. कुठलाही राजकारणाचा संबंध नाही. प्रवास आहे माझा nashikचा आणि मग मी गिरीश भाऊ, आमच्या भारतीताई सर्व आम्ही सोबत आहोत आणि आम्ही विचार केला.